या ठिकाणी सन्मान्य आमदार आदरणीय भाऊंना विनंती आहे की आपण वतीनं भाऊला या ठिकाणी विनंती करतो आणि जोरदार टाळ्यांमध्ये आपण त्याचं आजच या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून गणेश बापू फुके. आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला आणि आपल्या सगळ्यांच्या पावला पण मंचावर यावा. सन्मान्य आप्पा पाटील सहाणे, माझी विनंती आहे की आपण स्टेट बेलोऱ्याचे सरपंच यांना सुद्धा विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न. भगवान बाबा पाबळे, कृपया आपल्याला विनंती आहे, ही विकास कामं या ठिकाणी मंजूर झाली, पूर्णत्वास गेली, ते आमदार साहेब नवी दिशा ठरवण्याची जबाबदारी तरुणांची.
एक मिनिट, थोडं थोडं खाली या. एक बाबा समोर. एक मिनिट, एक मिनिट समोर. हा समोर बघा आता सगळे, इकडे समोर,
पाटील साबळे यांचं स्वागत या ठिकाणी
समोर बघा इकडं, सरळ समोर बघा,
या ठिकाणी डॉक्टर चंद्रकांत पाटील साबळे यांचं आदर. यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आदरणीय मधुकर पाटील दानवे एजन्सी हे करतील अशी त्यांना या प्रसंगी विनंती.
ओके समोर, इकडे बघा समोर, इकडे बघा समोर,
यांचं स्वागत या ठिकाणी विठ्ठल पाटील.
इकडे समोर.
तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्यामध्ये भाऊ कोपाड्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण या परिसराला जेव्हा मागेल तेव्हा निधी कमी पडू द्याला नाही. महाराष्ट्र राज्याचे लोकनेते, माजी केंद्रीय रेल्वे व कोळसा खनिज कर्म राज्यमंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे साहेब यांचा हा बालेकिल्ला आणि या परिसरामध्ये खडानखडा माहिती असलेले आपले आदरणीय नेतृत्व यांनी या परिसरात शेतकऱ्याच्या हितासाठी पूर्णा नदीवर असेल, केटीएल असेल, सिंचनाचे विविध प्रकल्प असेल, अशा सर्व कामाला त्यांनी निधी उपलब्ध करून या परिसरातल्या शेतकऱ्या आणि शेतकऱ्याच्या कष्टाला एक वेगळी अशी झळाळी निर्माण करून दिली की त्या सिंचनामुळे आज शेतकऱ्याचे जीवनमान उंचलेले आहे. या निधीचं वाचन करायला गेले तर किती वेळ लागेल, इतका निधी मागेल तेव्हा भाऊ आणि दादानी या परिसरात निधीची कमतरता पडू दिली नाही. या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये भाऊनी याच परिसरामध्ये एक वर्षाच्या कालखंडामध्ये याच परिसरामध्ये भाऊनी या शाळेची कोनशिला समारंभाला उपस्थित होते. या कार्यक्रम मागे घेणं होता, पण काही अपरिहार्य कारणास्तव हा घेतला गेला नाही. अत्यंत सुसज्ज अशी इमारत भाऊनी आणि गणेश बापू यांच्या प्रयत्नामुळं आज आपल्याला दिसत आहे. विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी ज्या काही योजना लागेल त्या भाऊनी आपल्याला जेव्हा मागितल्या तेव्हा पूर्ण करून दिल्या. भाऊ जेव्हा आमचा कोपाड्याचा नागरिक आपल्याकडे काही योजना मागण्यासाठी आला तेव्हा आपण कधी त्यांना परत करून दिलं नाही. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण कोपाड्यासाठी विविध विकास कामासाठी निधी उपलब्ध करून गेला.
आपल्याला लगेच पोस्ट करायचं तर ते नंतर पाठवत नाहीत.
यांना आमच्या काही छोट्या मागण्या आहेत, जास्त काही मागण्या नाहीत भाऊ, पण आपण त्या पूर्ण करणार यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. मी भाऊ एक महत्वाची मागणी म्हणजे आमचा अर्धा koparda कुचे साहेबाच्या विधानसभा मतदारसंघाच्या बाजूला राहत असल्यामुळं आणि मधी नदी आडवी असल्यामुळं कुचे साहेब सुद्धा आमच्याकडे लक्ष देत नाहीत, पण त्यांना माहित आहे हा मतदारसंघ भाऊचा आहे आणि भाऊ पाटील भाऊ कमी पडू देतच नाही साहेब आम्हाला.
रिसेंटचे सगळे मिस केलेले.
आज कुचे साहेब आणि भाऊनी बेलोऱ्यासाठी आपला वाच्यासाठी फुलाची नियोजन केलेलं आहे आणि फुल दिला, दहाला एक फुल द्यावा असे मी रामेश्वर नगरच्या वतीनं आणि सर्व koparda वासियांच्या वतीने भाऊला प्रमुख मागणी म्हणून भाऊनी आपण नोंद करून घ्यावी.
हा, याच्यातच आहे सध्या, याच्यातच सुरू आहे अजून टीम. आटपा म्हणा, पाऊस आला. फोटो लागते.
तेवढा पूल जर झाला तर koparda हा एक होईल, कारण नदीमुळं अर्धा मतदारसंघ हा बदनापूर मतदारसंघातच विलीन झाल्यासारखा झालेला आहे. तसेच या परिसरातल्या अंतर्गत रस्त्याचे अत्यंत बहु लोकांची परेशानी आहे. बलदेवनगर पासून जाणारा हा पांदन रस्ता, त्याला सुद्धा आपण आपल्या पुढील काळामध्ये अग्रक्रमाला निधी उपलब्ध करून द्यावा. नळेगावचा प्रश्न असा आहे, हे गाव वसलेलं आहे, पण या गावामध्ये मागील काही काळामध्ये दुसरे सरपंच असताना राष्ट्रवादीचे त्यांच्या काळामध्ये या गाव फिडर योजना राबवली गेली आणि काही कारणास्तव त्यांनी या गावामध्ये सर्व लाईन आणली, गाव फिडर उपलब्ध केलं, पण त्यांनी त्यांच्यावर ट्रान्सफॉर्मर बसवला नाही. त्यामुळे आज गाव काळोखात आहे ना, आम्हाला जनरेटरच्या सहाय्याने आपली सभा आयोजित करावी लागली. ही अत्यंत परिस्थिती बिकट झालेली आहे. आपल्याला आता मग दोन चार दिवसापूर्वी आपल्याकडं गावकऱ्यांनी मागणी केली आणि आपण ती होई म्हटलं, पण आमची अशी मागणी आहे की इंटरनल गावामध्ये सुद्धा कुठे पोल नाही, एका तारावर लाईन सगळ्या गावात फिरत नाही, काही ठिकाणी आहे काही ठिकाणी नाही, दोन तीन जणाला त्याच्यात शॉर्ट सुद्धा लागला. पण मी आपल्या भाऊला विनंती करतो की कृपया आपण सर्वात प्रथम हा आमचा मा-, मागणी ट्रान्सफॉर्मरची आणि गावात इंटरनल लाईन फिरवण्याची पूर्ण करावी अशी मी भाऊला विनंती करतो. तसेच भाऊ, आमची जी शाळा जिल्हा परिषदची अत्यंत सुसज्ज अशी आज झालेली आहे आणि विद्यार्थी शिक्षक वृंद एकदम भारी आहेत. बाहेर जाणारे विद्यार्थी आज या शाळेकडं आदर्शानं पाहत आहे, ते केवळ आपल्या कर्तृत्वामुळे आणि आपण दिलेल्या या कार्यामुळं. म्हणून भाऊला विनंती करतो की या बलदेवीदास आपला छत्रपती शिवाजी महाराज विद्या व क्रीडा संकुलाच्या या उद्घाटन प्रसंगी आपण आलात तर या शाळेला आपण वाल कंपाऊंड आणि तीन शाळा खोल्या द्याव्यात की अशी सुसज्ज इमारत हसनाबाद सर्कलमध्ये कुठं नाही अशी आपल्या नावाची कायमस्वरूपी गावकरी नाव घेतील आणि विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी होईल आणि त्यांच्याही जीवन उंचावेल आणि त्यांनाही या शाळेमध्ये शिक्षण घ्यावं वाटेल. अशी इमारत आपल्या हातून झाली तेव्हा त्याला जोड द्यावी आणि तीन शाळा खोल्या आणि वॉल कंपाऊंड आपण द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. तसेच भाऊ, काम भरपूर आहे, आपण या राज्याचे मंत्री होणार हे आम्हाला सर्वांना माहित आहे आणि येणाऱ्या काळात विधानसभाच्या निवडणुका आहे, आपण भरघोस मताने निवडून येणार यातही तीळ मात्र शंका नाही. आणि मी koparda वासियाच्या विनंती वतीनं आपणास आश्वासन देतो की येणाऱ्या काळात भाऊ आपल्या मागे koparda आणि कोपर्ड्यातला नागरिक उभा राहील आणि आपण राज्याचं केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान निर्माण होईल ही ते मात्र आमच्या मनामध्ये शंका नाही. मी बलदेवदास महाराजांच्या चरणी विनंती करतो की भाऊ, पुढच्या वेळेस तुम्ही उद्घाटनाला येशाल तर राज्याचे मंत्री बनून येशाल याची आम्हाला ग्वाही आहे. आणि मी कोपर्डावासियांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की आपण यांच्या मागणीकडं लक्ष द्यावं आणि मार्गी लावा हीच विनंती करतो आणि सर्वांच्या वतीनं माझ्या प्रस्ताविकेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे उद्घाटक, आपल्या सर्वांचे लाडके आणि कार्यसम्राट आमदार संतोष भाऊ दानवे, मंचवर उपस्थित असलेले बदनापूरचे लोकप्रिय आमदार नारायण भाऊ कुचे साहेब, मंचवर उपस्थित असलेले आमचे सहकारी डॉक्टर चंद्रकांतजी साबळे साहेब, सर्व बंधूंनो आणि माझ्या माता भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण पाऊस येतोय, पाऊस बी तर आलाच पाहिजे, आपण पावसाची वाट पाहतोय. मी तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले koparda ग्रामपंचायत या बॉडीच्या ताब्यात आली आणि त्यावेळेपासूनच कामाची रेटा दादा भाऊच्या पाठीमागं आणि दादाच्या पाठीमागं या गावाने लावला. तर मी आता यादी पाच वाचली तर आमदार साहेब, कुचे साहेब, या गावात तीन वर्षात नऊ कोटीचे कामं भाऊन आणि दादानी इथं आत्ता दिले. ही जे जे या गावानं मागितलं ते ते या गावाला या तीन ते वर्षात पूर्ण करण्याचं काम दादा आणि भाऊनी केलं. खरं म्हणजे या तालुक्यामध्ये विकासाचे कामं करायचे असले तर दादा आणि भाऊ शिवाय कोणी लक्षही देत नाही. एका कार्यक्रमात मी आणि दादा इथं आलो होतो, त्यावेळेस माझ्यावर टीका करताना इथलचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी असं म्हटलं होतं की बापूला निमगावून फार बेलोराच दिसतं. पण मी त्यांना असं म्हणलं होतं की बा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हे कामं होते, तुम्ही ग्रामपंचायत आपल्या विचारानं करा, आम्ही बिलकुल तुमच्या गावाकडे सगळं लक्ष देऊ. आणि ते ते वचन आम्ही आता पाळलं. गेल्या शाळेच्या एका कार्यक्रमामध्ये मी आलो होतो, माझ्या तिथलची अवस्था मी बघितली. विद्याबाई अशी म्हणली होती की बापू मी तुम्हाला राखी बांधते, भाऊ नात्यानं माझी ही शाळा पूर्ण करून द्या. तुला राखी पौर्णिमेच्या आत ही शाळाचं उद्घाटन आम्ही सगळ्यांनी करून दिलं.
म्हणजे गावातल्या काही लोकांनी चांगलं काम मागितलं ते त्यात वरिष्ठ सुद्धा लक्ष देत असतात. आणि आतापर्यंत दादांनी या विभागाचा जो विकास केला, खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये ऍक्सिडेंटली काही भावनिक आधारावर वोटिंग झालं आणि आपल्या दादांचा पराभव झाला. पण या भागाचं जे नुकसान झालं ते पंचवीस ते तीस वर्ष आपला भाग आता मागे गेलाय. हा रस्ता आता जे रस्त्याचं दादाने आता भवनी उद्घाटन केलं, भवनीने आता उद्घाटन केला, हा रस्ता निवडणुकीपूर्वीच मंजूर झालेला होता आणि त्याचं वर्क ऑर्डर सुद्धा झाली होती. आणि आता दादांनी सूचना केल्या, मत पडले असतील नसतील पडले, कारण या लोकांनी मला पंचवीस ते तीस वर्ष पस्तीस वर्ष राजकारणात कधी मागे येऊ दिलं नाही. पण यावेळेस काय नेमकं आपल्या भागानं नाही, सगळीकडच्या भागामध्ये दुर्दैव आपला असं आहे की आपल्या दादांचा प्रभाव झाला. खरं म्हणजे आपल्या भागाचं जे नुकसान दादाचं तर काही नाही, दादा पक्षाच्या वरिष्ठ लेवलला असल्यामुळं ते त्यांच्या आत्ता काल हरिभाऊ नाना इथे राज्यपाल झाले त्याप्रमाणे दादा कुठेही जातील, पण आपला हक्काचा माणूस उठलं की आपण भोकरदनला बंगल्यावर दादाला सांगायला जात होतो आणि आपणच आपल्याच भागात पहिल्यासारखं जर त्यांना वोटिंग झालं असतं तर खरं म्हणजे इतर भागापेक्षा आपल्या भागावर दादांचा जास्त हक्क होता. आता आपल्या गावामध्ये काय झालं या विषयाचा उदोप आपला करायचा नाहीये, पण एक लक्षात ठेवा, आता आता तीन ते चार महिन्यानं विधानसभेच्या निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आता आपण भरभक्कमपणे भाऊच्या पाठीमागे उभं राहायचंय. कारण जर का आता भाऊ जर निवडून आलेत की या राज्याचे ते मंत्री होणार आहेत आणि आता पाठीमागच्या वेळेसचे जे आपले कामं जे राहिले ते सगळे होणार आहे. खरं म्हणजे koparda गावाचे लोक कामावर दादांच्या आणि भाऊच्या समाधानी आहे का? आहे का सांगा, आहे ना? मग या वेळेच्या निवडणुकीमध्ये आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं असेल त्याचा थोडा थोडस बैठक करा, त्याचा विचार करा की आपण केलेलं त्याच्यामुळे किती नुकसान झालं हे सगळं तपासून घ्या. आणि यावेळेच्या निवडणुकीमध्ये एक संघानं कोपर्ड्यानं आपल्या भाऊच्या पाठीमागं उभं राहावं एवढीच मी तुम्हाला विनंती करणार आहे. बोलण्यासारखं बरं.
काय म्हणले लोक? काँग्रेसवाले काय म्हणले? संविधान बदलणार. खोटंच आहे नाही.
अरे जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली राज्यघटना कोणी बदलू शकत नाही. पण खोटा खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, हा धंदा महाविकास आघाडीनं केला आणि आपण कुठंतरी कमी पडतो. अरे हे कायमस्वरूपी आदरणीय दादासारखं नेतृत्व तुम्ही स्वीकारलं आणि दादामुळं माझ्यासारखा एक चर्मकार समाजातला माणूस, मी छत्रपती संभाजीनगरचा नगरसेवक असताना दोन हजार चौदाला मला म्हटले, दादा दादा दिल्लीला आहे, त्यांची मोदीजीची भेट असल्यामुळे ते येऊ शकले नाही, माझं बोलणं झालं. पण मला सांगा, माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला आणून या भोकरदन बदनापूर अंबडचं आमदार करण्याचं भाग्य जर कोणात असेल आणि ते मी भाग्यवान असेल तर ते रावसाहेब दानवे पाटील यांच्यामुळे झालं, हे मी स्वाभिमानीनं तुम्हाला सांगू शकतो. अशी कार्यकर्ते घडविण्याची ताकद आदरणीय रावसाहेब दानवे पाटलांनी. आणि आज दादा जरी बापू म्हटले, हे म्हटले की काही मताने आपण कॅबिनेट मंत्री म्हणून आपल्याला दिसले असते. मला सांगा, जेव्हा शपथविधी होत होता किती जणांनी टीव्ही पाहिलं हो? बरं वाटलं तुम्हाला टीव्ही पाहताना आपला माणूस दिसत नव्हता का लोकसभेमध्ये? सांगा ना, आता नाही. अरे आपली माणसं जपली पाहिजे, त्याचं दुःख आपल्याला असतंय. कल्याण काळे कुठला आहे खासदार? औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. परभणीचं खासदार मधले परतूर आणि घनसावंगी, तो कुठला आहे? परभणीचा आहे ना. जालन्याला खासदार तर राहिलं का ना? जरा याचा अशा बारीक सारीक गोष्टीत कधी विचार करीत नाही आपण. सरकार हे केंद्रामध्ये आलं, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादामुळे आलं, पण त्याच्यातला एक विद्यार्थी त्या संसदमधला आपण कमी केला, हे आपल्यासाठी दुर्दैव आहे. आणि ते आता भर तुम्हाला भरून काढलंय आमच्या दोघांच्या रूपाने. तो आशीर्वाद तुम्हाला आम्हाला देणार आहे. मी शेजारीचे, मला जर तिकीट भेटलं तर, संतोष भाऊला भेटलं तर, ती भर आम्हाला काढ. आणि हे करीत असताना तुम्ही आपली माणसं बघा. दादासारखं नेतृत्व हे गेली चाळीस वर्ष लागलं तयार व्हायला आणि दुर्दैवाने काही लोकांनी हा प्रचार केला, नेरेटिव्ह तयार केला, खोटं बोल पण रेटून बोल. आणि विकास आपल्या विकासासारखं विकास कोणत्याही लोकसभेत झाला नाही. तुमच्या गावात जर नऊ कोटी रुपये आजचा रस्त्याचं उद्घाटन आहे, किती कोटीचे. म्हणून मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये आदरणीय संतोष भाऊ सारखं नेतृत्व यांना आशीर्वाद देऊन आपण आता लाडक्या बहिणी बसल्या, फॉर्म भरून घ्या, बटन दाबताना लाडका भाऊ पहा जवळच राहील तिथं मशनीवर, नाही तर काँग्रेसवाले फॉर्म जमा करते आणि खोटं नाटक बोलते आणि तुमचे पैसे चालू नाही व्हायचे आणि पुन्हा म्हणते तेच म्हणते ये नाही चालू केलं बरं का, त्यांचा आमदार होतं बरं का निवडणुकीच काळात, आणि बस तुम्हाला कसं नाही आले, सगळ्याला आले. त्यांच्यावर विश्वास नका ठेवू, आपले आपले चेक करा. आणि तरुण पोरं बीड लाडका भाऊ तुमची बी योजना सुरू राहील भाऊ, दहा हजार रुपये तुम्हाला बी तवाई बटन जरा लाडका भावाचंच पाहते का, बहिणी तर पाहते ना, बहिणी बिचाऱ्या प्रमाणित असत्या, भावाला काहीतरी रक्षाबंधनला गेलं की भाऊच्या तोंडावर हात फिरीत्या, बहिणीचं प्रेम वेगळं असतं. जर भावानं बी ध्यान ठेवा आणि मशनीत पाहताना जरा लाडका भाऊ पाहून बटन दाबावा, आशीर्वाद द्या, ही विनंती करायसाठी आलो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद. जय.
अंबानीकडून, साखर कारखान्याकडून प्रति युनिट सात रुपयांनी वीज विकत घ्यावं लागते. आणि हीच वीज आता हे जे सोलरचं काम चालू झालं, मटेरियल येऊन पडलं, हे येणाऱ्या बारा महिन्यामध्ये आपलं भाजप शिवसेनेचं सरकार पुढच्या बारा महिन्यामध्ये हे सोलारचं प्लांट उभं करणार आहे. आणि त्या ठिकाणी एकूण राज्यभरामध्ये आपली मागणी आहे सोळा हजार मेगावॉटची, आपलं सरकार एकोणावीस हजार मेगावॉट वीज येणाऱ्या बारा महिन्यामध्ये त्या ठिकाणी सोलारच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभी करणार आहे स्वतःची वीज. आणि म्हणून जिथं सात रुपयाची वीज सरकारला पडती प्रति युनिट, त्या ठिकाणी या सोलारच्या माध्यमातून सरकारला ही वीज अडीच रुपये प्रति युनिट पडणार आहे सात रुपयाच्या जागेवर. आणि त्यामुळं तुम्हाला शेतीची वीज ही मोफत द्यायला आम्हाला त्या ठिकाणी परवडणार आहे, म्हणून त्याच्यासाठीची ही घोषणा केली. एवढं पुढची दृष्टी ठेवून काम करण्याचं धोरण हे आपल्या सरकारने बांधवांनो त्या ठिकाणी आखलेले. या पुराव्यानिशी मी तुम्हाला सांगतो, एखाद्याला जरा खोटं वाटत असेल तर बेलोरा आणि त्या शिवारामध्ये जा आणि सामान तिथं त्या सोलारच्या प्रकल्पाचं येऊन पडलं का नाही ते त्या ठिकाणी तुम्ही डोळ्यांनी पाहून घ्या. एवढं चांगलं काम निश्चितपणे आपलं सरकार करतंय. परत कुचे साहेबांनी आम्ही सरकारकडे मागणी केली की आमच्या भागामध्ये सोयाबीन आणि कापूस पिकवणारा शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे, मागचे भाव चांगले नव्हते, तुम्ही हे निवडणुका लागायच्या अगोदर, आचारसंहिता लागायच्या अगोदर त्या ठिकाणी शेतकऱ्याला हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरापर्यंत दहा हजार रुपये दिले पाहिजे, ही पण मागणी बांधवांनो सरकारने आपली मान्य केली. आचारसंहिता लागायच्या आत राज्यभरामध्ये जे कोणते सोयाबीन आणि कापूस पिकवणारे शेतकरी असतील यांना हेक्टरी पाच हजार आणि दोन हेक्टरापर्यंत दहा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम आपल्या सरकारने घेतलेलं. मला वाटतं भोकरदनला आणि जाफराबादला सुरू झालं आता. तर या गोष्टी आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. हेच नाही तर दूध उत्पादक शेतकरी आपल्या भागात वाढला, दुधाचा भाव कमी आहे असं त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये निदर्शनास आलं, ही सुद्धा मागणी आम्ही सरकारकडे केली आणि पाच रुपये लिटर अनुदान आता शेतकऱ्याला दुधाच्या मागे देण्याचा निर्णय हे आपल्या सरकारने बांधवांनो त्या ठिकाणी घेतलेला आहे. आताच कुचे साहेबांनी सांगितलं की ते आणि मी मध्य प्रदेशला प्रचाराला गेलो जानेवारीमध्ये. आपलंच भाजपचं सरकार असलेल्या मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंह चौहान त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि त्यांनी महिलांसाठी लाडली बहीण योजना त्या ठिकाणी त्या राज्यामध्ये चालू केली होती, ज्यामध्ये महिन्याला महिला भगिनींच्या खात्यावर त्या ठिकाणी महिन्याला एक हजार रुपये देण्याचं काम मध्य प्रदेशच्या सरकारने त्या ठिकाणी केलं. आम्ही राज्यामध्ये आलो आणि राज्य सरकारला सांगितलं की ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना चालू आहे त्याच पद्धतीने आपल्या राज्यात सुद्धा महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण चालू करावी आणि सरकारने आमच्या मागणीला दाद देत आता महिला भगिनींना ज्या एकवीस वर्षापासून तर पासष्ट वर्षांच्या वयोगटामध्ये या महिला भगिनींना या जुलैपासून त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये मै-, प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता काँग्रेसवाले त्या ठिकाणी म्हणतात की दीड हजार रुपयामध्ये काय होतं, हे आम्ही मान्य करतो, दीड हजारात काय होतं, पण तुम्ही द्यायचे होते ना मागच्या काळात, तुम्ही गोरगरिबाला दमडी सुद्धा दिली नाही आणि त्या ठिकाणी आता चोरासारखे चुपचाप फॉर्म भरू लागले महिलांची, आम्ही भरतो फॉर्म, तुम्ही घ्या आता ते दीड हजार रुपये, म्हणजे त्याच्यातही चढाओढ लागली. पण माता भगिनींनो, ही योजना आपल्या सरकारने चालू केली. आता कुचे साहेब म्हटले ती गोष्ट खरी आहे, कोणी अफवा पसरवते की पैसे देणार नाही, ही घोषणा आहे, पण आम्ही तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, त्या बदनापूरच्या समितीचे अध्यक्ष कुचे साहेब आहे, भोकरदनचा प्रभातच्या या लाडकी बहीण योजनेच्या समितीचा अध्यक्ष मी आहे. राखी पौर्णिमेपर्यंत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे जे अनुदान आहे हे महिलांच्या खात्यावर देण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करणार आहे. आणि त्यामुळं ही योजना जरा कायमस्वरूपी चालू ठेवायची असेल तर महिलांनी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या सरकारच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. नाहीतर हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले जरा सत्तेमध्ये आले तर ते म्हणतील की निवडणुकीसाठी त्यांनी केली योजना चालू, आम्ही नव्हतं सांगितलं, त्या ठिकाणी राज्याकडे पैसे नाहीये, राज्य देऊ शकत नाही, असं धोरण काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले आखतील. म्हणून आपण हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा की येणाऱ्या काळात महिलांसाठी जी ही योजना चालू ठेवायची असेल तर नक्कीच त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचं सरकार असलं पाहिजे. आम्ही दोघं तर आमदार होणार आहे, काय जुमला काय जुगाड करायचो आम्ही बरोबर बसवतो बापू, तुम्ही चिंता करू नका. पण सरकार जर आलं नाही तर मात्र ही योजना चालू राहणार नाही. मग ती वीज बिलाची असो किंवा महिला मंडळीसाठी लाडकी बहिणीची असो, ह्या जरा योजना चालू ठेवायच्या असतील तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्या विचाराचं सरकार असलं पाहिजे. हे जे काही बारावीचे तरुण आहेत, जे ग्रामीण भागामध्ये बेरोजगार झालेले आहेत, अशा तरुणांना कुठंतरी त्यांच्या शिक्षणासाठी म्हणावं किंवा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सरकारने स्टायपेंड दिला पाहिजे, म्हणजे महिन्याला काहीतरी त्यांना अनुदान दिलं पाहिजे, असं धोरण आम्ही आखलं. आणि त्यामुळं आता तरुणांना सुद्धा शिक्षणासाठी किंवा त्यांना पुढच्या कार्यासाठी महिन्याला सहा हजार रुपये स्टायपेंड देण्याचा सुद्धा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. अशा अनेक योजना आपल्या सरकारने चांगल्या राबवत असताना आपण याचा विचार केला पाहिजे की कोण आपल्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी किंवा तरुणांसाठी निर्णय घेतं, त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करावं लागेल. आणि म्हणून मागच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, जसं गणेश बापूंनी सांगितलं तसं पुढच्या काळामध्ये बांधवांनो घडता कामा नये. मी तरुणांना विनंती करेल की ज्या भावनेच्या भरामध्ये आपण साबळे असेल, काळे असेल यांना मतदान केलं, आपलं मतदान त्या ठिकाणी वाया गेलेलं आहे.
हे चुकीच्या दिशेने आपल्याला घेऊन गेलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हा जो काही तुमच्या डोक्यातला विषय होता, उद्या हे जे काही आज मराठा आरक्षण मिळालेलं आहे ते उद्या टिकवायचं असेल तर नक्कीच तुमच्यासाठी मी आणि कुचे साहेब त्या ठिकाणी भांडायला असणार आहे. आणि म्हणून आपण याचा विचार त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जे आरक्षण आपल्या सरकारने आत्ता दिलेलं आहे, मी त्या बीडची पोलीस भरतीची परीक्षा बघितली आत्ता परवाला. पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये बारा पोलीस भरतीच्या बीडच्या परीक्षेमध्ये ज्या तरुणांनी ओबीसीच्या प्रवर्गातून फॉर्म भरले आणि परीक्षा दिली त्यांना चौऱ्याऐंशी मार्कवर कट ऑफ मिळाला. म्हणजे चौऱ्याऐंशी मार्क घ्यावं लागले किमान ज्यांनी ओबीसीच्या याच्यातून फॉर्म भरले पोलीस भरतीला. आणि ज्यांनी आता भाजप शिवसेनेने जे आरक्षण दिलं मराठा समाजाला त्यांना अठ्याहत्तर मार्कला त्या ठिकाणी बापू नंबर लागला. याचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे तरुणांनी, पण काहीच नाही. गोळा फुटला की तरुण सुटला, अशाने काहीच होत नाही. वास्तुस्थिती काय ते पहा. म्हणजे मराठा समाजाला मिळालेल्या आरक्षणातून तुम्हाला अठ्याहत्तर गुणांवर पोलीस भरतीमध्ये नंबर लागला आणि ओबीसी मंडळीला चौऱ्याऐंशी मार्क घ्यावे लागले त्या ठिकाणी, तेव्हा त्यांचा नंबर लागला. आता या गोष्टी जर आपण समजून घेणार नाही तर मग त्या सगळ्याच बाबींना नाईलाज आहे आणि याचा पश्चाताप नक्कीच आपल्याला नंतर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पुढचं सरकार हे जे काही दिलेलं आरक्षण आहे ते सुद्धा तुमचं ठेवणार नाही अशी स्थिती आहे. म्हणून वरिष्ठांनी, वडीलधाऱ्यांनी, माता भगिनींनी या तरुण पिढीला समजून सांगणं फार गरजेचं आहे. त्यांची जी दिशा भूल या काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी आणि या उद्धव ठाकरेंनी लावलेली आहे याच्यातून त्यांना बाहेर काढणं फार गरजेचं आहे, नाहीतर तरुणांचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आता हा निवडणुकीचा काळ आहे, अनेक लोक येतील, आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने पटवण्याचा प्रयत्न करतील, पण आपल्या बाजूने आपल्यासाठी कोण काम करतं त्याच्या पाठीमागं आपण उभं राहावं.
हा, समोर बघा इकडे सगळे.
एक मिनिट.